उन्हाळ्यात आईस्क्रीमपेक्षा वरचढ काहीतरी खायचं असेल तर हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी आहे. पिता पिता खाता येईल किंवा खाता खाता पिता येईल असा पदार्थ आहे. पौष्टिक आहे, मुलांना आवडेल, घरच्या घरी घरच्या साहित्यात अगदी कमी कष्टात बनवता येईल, कुठलेही आढेवेढे न घेता, दूध न आटवता असा मस्त भन्नाट असा हा खरबुजाचा मिल्कशेक बनवून तयार होतो आणि अप्रतिम चवीचा लागतो. टिप्स आणि ट्रिक्स वापरून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी सोपा पदार्थ आहे, उन्हाळ्यात एकदा नक्की ट्राय करावा असा पदार्थ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं अर्धा किलोच्या अंदाजाचं एक खरबूज घेतलेलं आहे. शक्यतो पिकलेलं खरबूज वापरण्याचा प्रयत्न करायचा. खरबूज स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून घ्यायच्या, मधोमध कापून या प्रकारे अर्धा भाग करून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने खरबुजाचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. या प्रकारे गर काढताना आपल्याला खूप सोपंही जातं. तुम्हाला हवं तर तुम्ही फोडी करून त्याच्या साली काढून सुद्धा घेऊ शकता. हा खरबुजाचा काढलेला गर मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि झाकण ठेवून मस्तपैकी याचा ज्यूस बनवून घ्यायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये मी 1 चमचा सब्जाच्या बिया घेतलेल्या आहेत. त्यामध्ये 5 ते 6 चमच्याचा अंदाज पाणी घालायचा आणि एक 10 मिनिटासाठी आपली बाकीची प्रोसेस होईपर्यंत याला मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं. सब्जा हा उन्हाळ्यात खाण्यासाठी खूप फायदेशीर असतो. आपल्या शरीरातली गरमी कमी करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर कढईमध्ये मी 2 कप दूध घेतलेलं आहे. साधं नॉर्मल दूध आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीही वापरू शकता. दूध मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळेस दुधाला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये घालायचे आहे पाव कप साखर. 2 कप दुधासाठी मी इथं पाव कप साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर सुद्धा याला मीडियम गॅसवर छानपैकी हलवून घ्यायचं आणि आणखी 2 ते 3 मिनिट याला उकळू द्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला दूध व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. दूध आपण कढईमध्ये टाकल्यापासून साखर विरघळेपर्यंत तुम्हाला एक 12 ते 13 मिनिटं याला लागू शकतात. कुठेही आपल्याला दूध इथं घट्ट करून घ्यायचं नाही, व्यवस्थित उकळून साखर विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे 1 चमचा कस्टर्ड पावडर. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर मी इथं वापरलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं. व्यवस्थित पाण्यामध्ये ही पावडर मिक्स करून घ्यायची, याच्या गाठी बनल्या नाहीत पाहिजे. मिक्स झाल्यानंतर ही जे पाण्याचं आणि पावडरचं मिश्रण आहे हे आपल्याला उकळत्या दुधामध्ये घालायचं आहे. हळूहळू हे मिश्रण दुधामध्ये घालायचं आणि चमच्याच्या साहाय्याने याला हलवायचं आहे. याला 3 ते 4 मिनिटं आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू चमच्याच्या साहाय्याने कस्टर्ड पावडर घातल्यानंतर आपल्याला दुधाला हलवायचं आहे, नाहीतर आपली पावडरचं मिश्रण जे आहे ते घट्टसर मिश्रण कढईच्या बुडाला चिकटू शकतं.
या प्रकारे 5 ते 6 मिनटं मस्त अशी कस्टर्ड पावडर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामुळे दुधाला छान घट्टसरपणा येतो आणि व्हॅनिला फ्लेवरमुळे चवसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर आपण बनवलेला खरबुजाचा ज्यूस यामध्ये घालायचा आहे. ज्यूस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बिलकुल आपल्याला याला यामध्ये शिजवून घ्यायचं नाही. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर जर नसेल किंवा तुम्हाला वापरायची नसेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात मिक्स करून घालू शकता आणि वरून व्हॅनिला इसेन्सचे 5 ते 6 थेंब घालू शकता. कलर सुंदर येण्यासाठी यामध्ये केसरचा सुद्धा वापर आपण करू शकतो. हे मिश्रण एका काचेच्या बाउलमध्ये काढून मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता. 10 ते 15 मिनिटात थंड होतं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपण भिजवलेला सब्जा घालायचा आहे आणि बारीक खरबुजाचे तुकडे करून घेतलेले आहेत मी, हे सुद्धा घालायचे. यामुळे काय होतं, आपला हा जो खरबुजाचा मिल्कशेक आहे तो दिसायलाही छान दिसतो आणि खाताना सुद्धा अगदी हा छान लागतो. फक्त पिण्यासाठी पातळसर हा होत नाही, तर खाता खाता पिता येतो आणि पिता पिता सुद्धा खाता येतो. अगदी परफेक्ट असा हा आपला खरबुजाचा मिल्कशेक बनून तयार होतो. मी इथं फक्त अर्ध्या खरबुजाचा वापर केलेला आहे, अर्ध्या खरबुजाचा ज्यूस वापरलेला आहे. अर्ध्या खरबुजात तुम्ही 4 ग्लास मिल्कशेक आरामात बनवू शकता. घट्टसरपणा तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि उन्हाळ्यात तुमचा हा फेवरेट होईल असा पदार्थ आहे. मस्त थंडगार खरबुजाचा मिल्कशेक ग्लासामध्ये तुम्ही सर्व करू शकता. वरून मी थोड्याशा खरबुजाच्या बिया घातलेल्या आहेत आणि थोडीशी चेरीसुद्धा घालायची, यामुळे दिसायला हे खूप सुंदर दिसतं. तुम्हाला हवं तर बारीक तुकडे करून तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालू शकता. उन्हाळ्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. एकदा या उन्हाळ्यात याला ट्राय करून नक्की बघा. सोपा पदार्थ आहे. तुम्ही सकाळी खरबुजाचं जे कस्टर्डचं दूध आहे ते बनवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा त्यामध्ये आपण सब्जा आणि ड्रायफ्रूट्स आणि खरबूज घालू शकतो. ट्राय करून नक्की बघा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.